स्वराज्य क्रांती जन आंदोलन महाराष्ट्र राज्यकडून शिरोळ तहसीलदार कार्यालयाच्या समोर बेमुदत धरणे आंदोलन व आमरण उपोषण करण्यात आले. पण पहिल्याच दिवशी तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांनी मागण्या मान्य केल्याने आंदोलन थांबवण्यात आले. स्वराज्य क्रांती जन आंदोलन महाराष्ट्र राज्य या संघटनेकडून केंद्रीय जल आयोगाच्या निर्णयाप्रमाणे शिरोळ तालुक्यातील पूरबाधितांची सर्व जबाबदारी शासनाची आहे, तर मग शासन नुकसान भरपाई का देत नाही? ही नुकसान भरपाई द्यावी लागेल. यासाठी बेमुदत धरणे आमरण उपोषण करून शासनाला जागे करायचे काम स्वराज्य क्रांती जन आंदोलन संस्थापक अध्यक्ष आम आदमी आदम मुजावर, संघटनेचे जिल्हा अध्यक्ष कैलास काळे, आलास मतदारसंघाचे मुजाहिद पटेल, सदस्य परसाप्पा शिंगाडे, शिवाजी कोळी, परशुराम पवार, सुधाकर खोत, दस्तगीर बांदार, महावीर नारगुडे, संतोष पांदरे, संतोष कांबळे तसेच अनेक संघटनांच्याकडून पाठिंबा देण्यात आला. आजचा पहिला दिवस बेमुदत धरणे आंदोलन असल्याचे यावेळी आदम मुजावर म्हणाले. तर दुपारनंतर शिरोळ तहसीलदार अनिलकुमार हेळकर हे स्वतः आंदोलकांच्या सोबत खाली बसून आंदोलकांच्या मागण्या योग्य असल्याच्या सांगत आम्ही त्या मान्य करणार असल्याचे सांगितले व आंदोलकांना आपले आंदोलन थांबवण्यास सांगितले. यावेळी स्वराज्य क्रांती व जन आंदोलनचे संस्थापक अध्यक्ष आम आदमी आदम मुजावर यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांना घेऊन आपले आंदोलन स्थगित केले. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.
नमस्कार. शिरोळ तालुक्यातील सर्व पूरग्रस्त बांधवांना विनंती आहे, कोणीही भयभीत व्हायचं नाही. शासन वेगवेगळ्या प्रकारे नागरिकांना फसवण्याचं आणि त्यांना खोटी माहिती पुरवण्याचं काम करीत आहे. कोणत्याही नागरिकांनी भयभीत होऊन कोणताही निर्णय घ्यायचा नाही, स्थलांतरित व्हायचं नाही. आपल्याला पाणी वाढले तर या आपली स्वतःची जबाबदारी, तुमच्या राहण्याची जबाबदारी, त्यानंतर तुमच्या जेवणा खाण्याची आणि तुमच्या आरोग्याची सर्व जबाबदारी ही प्रशासनाची आहे. शिवाय तुमच्यासोबत असणारे जनावरे ही स्थलांतरित करण्याची जबाबदारी ही शासनाचीच आहे आणि त्यांना चारा पुरवण्याची जबाबदारी ही शासनाची आहे. याकरिता शासनाकडून स्वतंत्र आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून फंड आलेला असतो. या माध्यमातून सर्व विकास कामे केली जातात. त्या माध्यमातून आपलीही सर्व कामे केली जातील.